SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्ते, मी सौ संगिता शंकर कुटे, राहणार उरुणेश्वरपूर. माझा विषय आहे पारंपरिक अलंकार आणि त्याच्या मागचे विज्ञान. चला तर, हिंदू धर्मात लहान बाळाचे कान टोचतात. बाळाच्या शारीरिक व मानसिक विकासासाठी चालना मिळते आणि विचारशक्ती, रागावर नियंत्रण, ऐकण्याची क्षमता, डोळ्याचे विकार, मधुमेह, हर्निया, अर्धांगवायू होत नाही म्हणून लहान बाळांना स्त्रिया स्त्रिया कर्णफूल घालतात. पैंजण घालण्याचे फायदे: पायातील उष्णता कमी, रोगप्रतिकारशक्ती वाढते, पायावरील सूज, मुंग्या येणे, पाय दुखणे, हार्मोन्स इनबॅलन्स होत नाही. आमची गौराई हळद कुंकू लावते. कुंकू लावण्याचे फायदे: तणाव कमी होते, स्मरणशक्ती वाढते, डोळे दुखणे, डोके दुखणे कमी होते, चेहऱ्यावर सुरकुत्या कमी पडतात. बांगड्या घालण्याचे फायदे: बांगड्या मनगटात घासल्यामुळे रक्तसंचार वाढते आणि घर्षणामुळे ऊर्जा निर्माण होते, अशक्तपणा जाणवत नाही. जोडवी घालण्याचे फायदे: जोडवी, मासोळी, बिचवा पायात घालतात. गुडघेदुखी, कमरदुखी, पोटावरील चरबी कमी होते, स्त्रियांची गर्भधारणा क्षमता निरोगी राहते. कमरपट्टा, कमरेचा आधार म्हणून कमरपट्टा घालतात. पाठदुखी, पोट साफ होणे, गॅस कमी होणे, मणक्याचे काही आजार कमी होणे यासाठी कमरपट्टा घालतात. डोरली घालण्याने थायरॉइड हा आजार कमी होतो म्हणून डोरली घालतात. नथ घालण्याचे फायदे: मायग्रेन, सायनस, नाकाचे हाड वाढणे, मासिक पाळीच्या वेळेस वेदना कमी होणे यासाठी नथ घालतात.